नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभाव कसे होते, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल संध्याकाळपर्यंत राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभाव स्थिर बघायला मिळालेले असून सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती मित्रांनो चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते पाच हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव अहिल्यानगर या ठिकाणी सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली होती सहा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती चार क्विंटल तुरीची. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे शहाऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती नऊशे पंचवीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे पंच्याहत्तर. त्यानंतर वैजापूर. आवक आलेली होती चार क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार सहाशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली होती सोळा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे आठ, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगोली तूर गज्जर. या ठिकाणी आवक आलेली होती शंभर क्विंटलची. कमीत कमी दर या ठिकाणी पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. तूर लाल आवक आलेली होती तीन हजार सहाशे चाळीस क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार एकशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील ता जिल्हा आहे मित्रांनो अकोला. तूर लाल आठशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. तूर लाल एक हजार सहाशे एकोणनव्वद क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत होती. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे बावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. एक्केचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ. तूर लाल आवक आलेली होती एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे वीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली.
तूर लाल आवक आलेली होती पंच्याहत्तर क्विंटल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर तूर लाल एक हजार क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट या ठिकाणी बाजार समितीचे जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार रुपये कमीत कमी दर होते मित्रांनो काल पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार शंभर रुपये. आवक आलेली होती सातशे चौसष्ट क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम तूर लाल एक हजार आठशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला लाल तुरीची दोनशे वीस क्विंटल क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रस जिल्हा यवतमाळ आवक आलेली होती दहा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार आठशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे चाळीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे वीस. त्यानंतर बाजार समिती आहे वणी तूर लाल आवक आलेली होती पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पंचावन्न. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर जिल्हा नागपूर आवक आलेली होती सहाशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंच्याण्णव, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव तूर लाल आवक आलेली होती दहा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मंगळवेढा तूर लाल दहा क्विंटल तुरीची आवक कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे मित्रांनो सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे निलंगा तूर लाल या ठिकाणी आवक आलेली होती एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार पन पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी तूर लाल आवक आलेली होती ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर लाल आवक आलेली होती बारा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरगा तूर लाल आवक आलेली होती या ठिकाणी तीन क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो भंडारा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आष्टी वर्धा, तूर लाल आवक आलेली होती दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे प पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू तूर लाल. या ठिकाणी मित्रांनो आवक आलेली होती साठ क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड जिल्हा नागपूर. या ठिकाणी लोकल तुरीची सात क्विंटल आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा, तूर लोकल सतरा क्विंटलची तूर आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचवीस. त्यानंतर बाजार समिती आहे वैजापूर शिऊर, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव मित्रांनो सहा हजार पाचशे रुपयापर्यंत मिळालेला असून सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे अडतीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो काटोल जिल्हा नागपूर. या ठिकाणी आवक आलेली होती तुरीची सहा क्विं साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो जालना तूर पांढरी, आवक आलेली होती सहाशे क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे अकरा, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, वीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरसुद्धा सहा हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत बाजार समितीमध्ये पांढऱ्या तुरीला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी, आवक आलेली होती वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे शहाण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे करमाळा तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती गेवराई तूर पांढरी, एकशे बावीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे कर्जत जिल्हा आहे अहमदनगर तूर पांढरी, पन्नास क्विंटलची तूर आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी तूर पांढरी, एकशे पाच क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे सत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याऐंशी. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर. वीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रात राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. एकंदरीत राज्यातील सध्याचे तूर बाजारभाव काही ठिकाणी स्थिर तर काही ठिकाणी हलकेसे वाढताना बघायला मिळालेले असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातील सध्याचा तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग मित्रांनो नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.